SANGLI पोलीस दलाच्या संस्कृती सबसिडीअर कॅन्टीनमध्ये अपहार, अपहार प्रकरणी कॅन्टीन व्यवस्थापक हवालदाराला अटक, संजयनगर पोलिसांची कारवाई. SANGLI पोलिसांना स्वस्तात वस्तू खरेदीसाठी सुरू केलेल्या संस्कृती सबसिडीअर कॅन्टीनमध्ये चौऱ्याहत्तर लाखांचा अपहार झाल्याचं समोर आलंय. या अपहार प्रकरणी कॅन्टीन व्यवस्थापक हवालदार भूपेश भीमराव चांदणे यांच्यावर अपहाराचा ठपका ठेवत चांदणे याला संजयनगर पोलिसांनी अटक केली आहे आणि त्याला न्यायालयासमोर हजर केले असता पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. दहा वर्षांपूर्वी पोलिसांसाठी हे पोलीस कॅन्टीन सुरू केलं होतं. कॅन्टीनमध्ये स्वस्तात किराणा माल, वेगवेगळ्या वस्तू विक्री होत होत्या, त्यामुळे कॅन्टीनला चांगला प्रतिसाद मिळत होता. किराणा मालासह वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक्स, इलेक्ट्रिकल्स वस्तूंची विक्री होत होती. व्यवस्थापक हवालदार चांदणे यांनी तीन वर्षांपासून कॅन्टीनमध्ये गैरव्यवहार सुरू केला. लेखापरीक्षक विश्वेश देशपांडे अँड कंपनीने एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या वर्षाचे लेखापरीक्षण केले तेव्हा सुपरवायझर अकाउंट कॅश आणि नफ्यात एक एप्रिल दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या वर्षात अठ्ठावीस लाख चौऱ्याण्णव हजार आठशे बारा रुपयांची तफावत आढळून आली आणि यानुसार पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी व्यवस्थापक चांदणे यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. त्यानुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे आणि त्याला अटक करण्यात आलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.